पा त्याच्यावर पाणी नाही पडल्यानंतर पाऊस. मग आता हां, तूर पेरणी केली, आता दुबार पेरणी करतोय.
आधी तूर तूर पेरणी केली आहे. पाऊस वे वेळेवर न आल्यामुळे मग ते मोड आले त्याला.
हां, मोड आले ना,
मग हे परत पाऊस आल्यामुळे आता
दुबार पेरणी करायची.
अच्छा, म्हणजे तो खर्च वाया वाया गेला.
हं. हा, खर्च तर लागणारच ना आता.
किती आपलं हे क्षेत्र?
हे क्षेत्र का आता आहे ती चार बिघे, तीन एकर येतं ते.
चार बिघे. पूर्ण तूरला ते.
पूर्ण तूर आहे.
अच्छा, आता प पावसाला सुरुवात झाल्यामुळे आता सगळीकडे आता पेरणी सुरू आहे.
आता सगळीकडे पेरणी चालू आहे ना, आता काही अडचण नाही आहे.
हां हां. या आता एवढा वेळ काय, म्हणजे आता जून महिन्यात संपत आला.
आता पाऊसच लेट आला, त्याला काय इलाज नाही ना.
पाऊस जर वेळेवर आला असता तर लवकर पेरणी झाली असती.
लवकर पेरणी झाली असते ना.
अच्छा, का आणि यावेळेस गेल्या वर्षी काय होतं?
मागच्या वर्षी का मका होता.
हं, मका होता, यावर्षी तूर आहे.
तूर आहे.
अच्छा, शेतात काय पेरणी चालू आहे?
आता ज्वारी पेरतो आता.
ज्वारी पडली.
हा, ज्वारी पेरतो.
एवढा उशीर का?
आहे पाणीमुळे उशीर झाला होता. काल पाणी पाऊस चांगला झाला तर आज पे पेरायला आलो मी.
हां हां. म्हणजे अ, म, सु सुरुवातीला पाऊस झाला, त्यानंतर पाऊस ब- आला नाही, त्यामुळे पाऊस
आला नाही. आता सुरुवात आता कालपासून जास्त काल झाली.
हां,
हाय.
कालचा जो पाऊस झाला त्यामुळे आता आज पेरणी करायला आले आहे.
हां, आले आम्ही पेरणी करायला.
हां, अ, किती शे आपलं हे क्षेत्र?
क्षेत्र अडीच एकर.
अ, पूर्ण ज्वारी.
पूर्ण ज्वारी.
अच्छा, म्हणजे आता आपल्या तालुक्यात जर जो पाऊस झाला रात्री, त्याच्यामुळे आता शेतकरी अ, सगळीकडे आता पेरणी सुरू करतील.
हो. हा, सु सुरू झाले आता पेरणी.
अच्छा.
आता आहे ना ठिकठिकाणी आहे ना सगळे आहे ना, सगळे आता पेरून राहिले सगळे.
हां, बरं बरं.
हो.
मागच्या वर्षी काय पेरणी केली होती?
कपाशी.
मग या वर्षी का नाही?
या वर्षी का नाही पण आहे ना, कपाशी ना बरोबर झाली नाही. ते पाऊसमुळे ना कमजोरी आली होती ते.
हां हां.
तर आहे ना आता आता आम्ही ज्वारी टाकतो इथं.
आणि भावही मिळत नाही कापसाला.
हा, भाव नाही मिळत नाही. हो.
आता ज्वारी टाकताय.
ज्वारी टाकताय.
अच्छा.